सात बहिणींमध्ये बन्नी माता ही सर्वात मोठी माता माता आणि भगवान शिवांना आपला वर म्हणून प्राप्त करण्यासाठी अनेक वर्षे तपश्चर्या केली त्यामुळे माता पार्वतीला सर्व वनांची उपत्नी मानले जाते या कारणास्तव सर्व वनवासी कि शहरवासी बननी माता कि वन दुर्गा माता या नावाने तिची पूजा करता वन दुर्गा जी वनामध्ये राहते आणि साधू मुनींचे रक्षण करते माता पार्वती च्या बनी रूपाला अनेक नावे आहे जे असे आहे बनी परमेश्वरी सती वन दुर्गा कैदी भद्रकाली वृद्धाई, आई किंवा वृद्ध इत्यादि नावांनी ओळखले जाते आणि बन्नी मातेच्या सात बहिणींची नावे वेगळी आहे जे आम्ही शेवटी लिहिले आहे वनात राहून संत आणि ऋषींचे रक्षण करणारी आणि असह्य वेदना दूर करणारी देवी पार्वतीला वंदुर्गा माता म्हणतात माता बन्नी ही माता सतीची मागील जन्मी कुशल कन्या होती म्हणूनच लोक तिला बन्नी सती असेही म्हणतात पहिली देवी ही मूल प्रकृती मा परब्रह्म परमेश्वरीचा अवतार मानली जाते आणि देवता तिला बन्नी परमेश्वरी असेही म्हणतात वृद्धाश्रमाच्या रूपाने लोकांच्या कल्याणासाठी काम करणारी व्यक्ती लोक बन्नी मातेला वृद्ध माता किंवा वृद्ध स्त्री म्हणून संबोधतात बंदी माता जी आम्हाला तुरुंगातून वाचवते ज्याप्रमाणे त्रेतायुगात श्रीराम आणि लक्ष्मण यांना कैदेतून मुक्त होण्याचे वरदान मिळाले होते आणि द्वापर युगात रत्न चोरीच्या कलंकातून राजा सत्राजीच्या कैदेतून मुक्त होण्यात श्रीकृष्ण धन्य झाले या कारणास्तव माता महाकाली किंवा मा, माता बन्नीला बंदी माता म्हणतात द्वापर युगात जेव्हा द्रौपदी आणि पांडवांना वनवासात पाठवले गेले तेव्हा पांडव आणि त्यांची पत्नी द्रौपदी हिमाचलच्या चंबा जिल्ह्यातील बन्नी गावात पोहोचले आणि तिथे बर्फ पडत होता त्यामुळे थंडी वाढत होती आणि त्याच थंडीमुळे पाच पांडव आजारी पडले होते द्रौपदीला आता पाच पांडव कसे सुदृढ होतील याची काळजी वाटू लागली त्यानंतर द्रौपदीने आदिशक्ती मा पूजा सुरू केली हिमाचल चंबा भरमोरच्या बन्नी गावात, गावात आदिशक्ती दुर्गा अवतरली होती त्यामुळेच तिचे नाव बन्नी पडले आणि लोक तिला बन्नी माता म्हणू लागले बिहार राज्यातील अनेक घरांमध्ये बन्नी मातेची कौटुंबिक देवता म्हणून पूजा केली जाते माता बन्नी परमेश्वरीच्या सात बहिणींची नावे पुढील प्रमाणे आहे एक पहिल्या बहिणीचे नाव बन्नी सती परमेश्वरी वंदुर्गा भद्रकाली म्हातारी दोन दुसऱ्या बहिणीचे नाव दुर्गा, जगतारण मंगला देवी तीन तिसऱ्या बहिणीचे नाव महाकाली चामुंडा अंगार मोती चार चौथ्या बहिणीचे नाव महालक्ष्मी वैष्णवी पाच पाचव्या बहिणीचे नाव महासरस्वती ब्राह्मणी गायत्री सावित्री सहा सहाव्या बहिणीचे नाव सितला माता सात सातव्या बहिणीचे नाव फुलमती गहिल भवानी कुमारी माता प्रत्येक प्रदेशात सात बहिणींची नावे वेगवेगळी आढळतात मात्र बिहार राज्यात सात बहिणींची नावे याच पद्धतीने आढळतात